आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते यांचा जनता दरबार संपन्न. सुगंधी सुपारीबाबत आमदार विक्रम पाचपुते यांची खोचक प्रतिक्रिया. नाव न घेता माजी आमदार राहुल जगताप यांना आमदार विक्रम पाचपुते यांचा टोला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथे माऊली निवासस्थानी आमदार विक्रम पाचपुते यांचा 1 सप्टेंबर रोजी जनता दरबार घेण्यात आला होता. याच दरम्यान मंडळांतर्गत विविध कार्यकारिणी व तालुका स्तरावरील तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप यावेळी करण्यात आले. यामुळे माऊलीवर दिवसभर मोठी गर्दी पाहावयास मिळत होती. सायंकाळी तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. यामध्ये सर्व रस्त्यांचे नंबरिंग करण्यासाठी चर्चा करण्यात आली. प्रसार माध्यमांशी बोलताना विविध प्रश्नावर चर्चा करताना आमदार विक्रम पाचपुते यांनी मोठ्या खुबीनं उत्तरे दिली.
हे एकतर त्यांची माहिती अधुरी आहे आणि त्यांनी खूप कमी ते सभागृहात बोलले, त्यामुळे त्यांना सभागृहाची गरिमा माहीत नाही. त्यांनी मुंबईला नाही, ते ॲक्च्युअलमध्ये सभागृहामध्ये बोलल्याचा विषय होता. आणि मी त्यांच्या प्रश्नाला काही उत्तर देण्याचं किंवा टीकेला काही उत्तर देण्यापेक्षा त्यांच्या टीकेला जनतेने उत्तर मागेच दिलेलं आहे. तुम्ही सोशल मीडिया असतील, कोणतेही हँडल्स उघडून पहा, ज्या ज्या ठिकाणी हे अपडेट झालेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी राहुल जगतापांचं स्टेटमेंट आलं आहे त्या ठिकाणी जनतेने स्वयंस्फूर्तीने उत्तर दिलेलं आहे. मला फक्त हा प्रश्न वाटतो की ज्यावेळेस मी गुटखाबंदीवरती किंवा पनीर किंवा काय म्हणणार दूधजन्य पदार्थांच्या भेसळीवरती त्यावेळेस महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये बोलतो, ह्याची ह्यांना एवढं का टेन्शन येतं आहे? म्हणजे याचं संशोधन कुठेतरी करावं लागणार आहे की ह्यांचे काही लगेबंदे आहेत का? त्यांना जी भीती ती वाटते ना ती आहे, म्हणजे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. मी जाहीरपणे सांगतो की ते कोणत्याही गोष्ट सिद्ध करू शकत नाहीत. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की राहुल जगताप बोललेलं कुठेही छापून येऊ शकत नाही, ते विकासावर ते बोलू शकत नाही, त्यामुळे टीका केली तर नाव कुठेतरी छापून येतं. अलीकडे पेपरमध्ये नाव येत नाही वाईट गोष्टींशिवाय, त्यामुळे पेपरमध्ये नाव यावं म्हणून हे चाललेली आटापिटा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि काय झालं आहे, दादांची ह्यांनी काहीतरी दिशाभूल नक्की केलेली असणार आहे, चुकीची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे आदरणीय दादा महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष येण्याच्या आधी ह्या रस्त्याची आपण मागणी जून महिन्यामध्ये केली होती आणि मी जसं मगाशी सांगितलं की सध्या आमच्या पाठीशी जनता उभी आहे.
आम्ही काही बोलण्यापेक्षा जनता ह्यांना उत्तर देते आहे. म्हणजे ज्या वेळेस हे किती दुर्दैवी आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आदरणीय उपमुख्यमंत्री आपल्या मतदारसंघामध्ये येतात आणि तुम्ही आमदार हा विषय सोडून द्या प्रोटोकॉलच्या बाबतीमध्ये. उपमुख्यमंत्र्यांचा काहीतरी प्रोटोकॉल आहे ना. उपमुख्यमंत्री आल्यानंतर अधिकारी पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, संबंधित जे काही त्या डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत ती लोकं त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे. मुळात ही कुणालाच माहिती नाही. ठीक आहे, कोणी जरी नसेल तरी चालेल, शासकीय कार्यक्रमात तर आलं पाहिजे. आदरणीय उपमुख्यमंत्र्यांचा शासकीय कार्यक्रमामध्ये सुद्धा हे नव्हतं. मला शंका अशी आहे की स्वतः जे उमेदवार होते माझ्यासमोर ते उमेदवार कालच्या स्टेजवर दिसले नाही, कालच्या कार्यक्रमाला दिसले नाही. त्यांची कुठेतरी समज काढण्यासाठी हे उद्घाटन असावं. तिथे फक्त नेते आहेत, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत. हा खूप मोठा फरक आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, आजचा आमचा साधं म्हणजे खूप छोटा कार्यक्रम होता. मी सकाळपासनं जेवढे तुम्ही जर इथं मीटर लावला तर सकाळपासनं जेवढी लोकं येऊन गेलेत, त्या सभेला जेवढी गर्दी नव्हती तेवढी आज दिवसभरात लोकं एका आमच्या कार्यालयाला, तर आज कोणता आमचा मोठा कार्यक्रमही नव्हता. त्यामुळे ह्याच्यावरती मी काही जास्त बोलणं योग्य नाही. जनतेचा पाठिंबा हा मला खूप आहे आणि जनतेमध्ये आज आमचं जे काम चालू आहे त्याविषयी लोकप्रियता आहे याची मला खरंच पावती मिळते. कारण न सांगता किंवा न निमंत्रण देता लोकं येतात आणि एवढे मोठे नेते राज्याचे येताना सुद्धा लोकं जमा करायला त्रास होतोय, याच्यावरूनच उत्तर आहे. मी म्हटलं ना, उद्या काही जरी झालं त्यांच्या एक लक्षात येत नाही की महायुती, दादांनी स्पेसिफिक सांगितलं की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे. ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था काय होतील, उद्याच्या निवडणुका ह्या महायुतीचा जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे. त्यामुळे कोणताही महायुतीतला एखादा नेता, एखादा पक्ष ही भूमिका घेऊ शकत नाही. संपूर्ण महायुतीला ही भूमिका घ्यावी लागणार आहे आणि महायुतीची जी काही भूमिका होईल ती प्रत्येकाला मान्य करावी लागणार आहे. उद्या महायुतीची भूमिका होत असताना काल काय झालं याच्यापेक्षा भविष्यामध्ये तिथल्या लोकप्रतिनिधीला विचारल्याशिवाय कोणतेही निर्णय घेतले जाणार नाही आहेत. दुर्दैव असं आहे की श्रीगोंद्यातले आमचे विरोधक यांच्यामध्ये संयम नाही आहे, ते कुठेही एका जागेवर थांबू शकत नाहीत. त्यामुळे ते काय बोलले की त्यांच्यामुळे नेते काय बोलले याच्यावरती मी बोलणं योग्य नाही आहे. महाराष्ट्रामध्ये रस्ते विकास आराखडा सुरू आहे. मी सर्व ग्रामसेवकांना आणि सर्व सरपंचांना ही विनंती केली की जो काही आपला रस्ते विकास आराखडा आहे याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीने प्रत्येक ठिकाणच्या ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन रस्त्यांना नंबर टाकणं गरजेचं आहे. जर रस्त्यांना नंबर असतील तर हे रस्ते आपण डांबरीकरण करू शकतो, आपण निधी आणू शकतो. विकास करत असताना कोणीही कोणतंही राजकारण डोळ्यासमोर ठेवू नये ही विनंती करण्यासाठी आजची बैठक होती आणि त्या अनुषंगाने आज चांगल्यापैकी मला प्रतिसाद जाणवलेला आहे आणि ग्रामसेवकांनी सगळ्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. त्याचबरोबर आपण जी काही ग्रामपंचायत झाली उत्कृष्ट ग्रामपंचायत स्पर्धा म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्कृष्ट ग्रामपंचायत स्पर्धा होती, त्याची परत त्यांना आठवण करून दिली. त्या दृष्टिकोनातनं सर्व ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की अचानक ही बैठक बोलवली होती, कारण वेळ कमी आहे, आपल्याला लवकरात लवकर हे प्रस्ताववरती जाणं अपेक्षित आहेत. तर याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व ग्रामसेवकांनी सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी, ज्या सरपंचांना जमलं नाही त्यांनी आपापले प्रतिनिधी पाठवले होते आणि तो संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आज बऱ्यापैकी अर्ज आपण निकाली काढलेले आहेत. आमचं काय झालं, आज बॅक टू बॅक कार्यक्रम होते, आज आमची कार्यकारिणीसुद्धा जाहीर झाली होती, त्यामुळे आज आम्ही जनता दरबार हा 2 वाजेपर्यंत ठेवला होता. त्याच्यानंतर जे काही कार्यकारिणी जाहीर झाली होती तो कार्यक्रम होता, पण बहुतेक अर्ज हे निकाली निघतात. मी मागेही सांगितलं की आमचे जवळजवळ 70 ते 80% अर्जांना त्या ठिकाणी निकाली काढले जातात. तर हे जे 30% 20% अर्ज आहेत की जे वेळोवेळी तीच लोकं येतात, तर यांना परत यायला लागू नये म्हणून आज आम्ही जनता दरबार संपल्यानंतर जी काही आमची टीम आहे, म्हणजे पाचपुतेंची आमचे जी काही पक्षाची संघटना असेल किंवा जे आमचे काय म्हणणार पदाधिकारी आहेत किंवा आमचे जे काही स्वीय सहाय्यक असतील, सगळे जे काही प्रणालीमधले गणप्रमुख आहेत, अशांची आणि अधिकाऱ्यांची एक परत बैठक घेतली. एक फॉलोअपसाठी यंत्रणा नीट आपण सेटअप करावी, कारण अनेकदा आमचा अनुभव असा आला की ठराविक एक 8-10 लोक असे आहेत की जे प्रत्येक जनता दरबारमध्ये येतात. आता सुरुवातीला होते, आता त्या 8-10वरनं तो आकडा होऊन होऊन आता साधारण एक 3-4 जणांपर्यंत आलेला आहे. तर हे 3-4 जणं काय येतात म्हणून आम्ही त्याचंही संशोधन करून काय होतं, ते फक्त जनता दरबार टू जनता दरबार येतात, मध्ये परत तहसीलदारांकडे जात नाही, कुठेच जात नाही. मग आता तुम्ही जर मध्ये गेला नाही तर प्रश्न सुटणार नाही, पण जे लोक फॉलोअप घेतात त्यांचे सगळ्यांचे प्रश्न सुटतात, पण काही लोकांची जेन्युइन अडचण आहे की ते फॉलोअप घेऊ शकत नाहीत, तर अशांचा फॉलोअप घेण्यासाठी आम्ही सेपरेट आमची यंत्रणा उभी करतो आहे.
येणाऱ्या आगामी काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषदेची निवडणूक होणार असल्यानं कार्यकर्त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले असल्याचं समजतं आहे. संघटनात्मक दृष्ट्या विविध रचना करताना आमदार विक्रम पाचपुते दिसत आहेत. होणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 साठी श्रीरंग साळवेस, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.